कजगाव तालुका भडगाव येथील रेल्वे स्टेशन जवळील अल्पसंख्याक वस्तीत गट नंबर एकशे सत्तेचाळीस ऑब्लिक दोन मध्ये खाजगी प्लॉटमध्ये विद्युत प्रवाह करणारी तार गेल्यानं नागरिकांना जीवाला धोका निर्माण झाला आहे. अनेक वर्षापासून स्थानिक नागरिकांकडून याची तक्रार घेऊन देखील कजगाव महावितरण कंपनीचे अधिकारी व कर्मचारी याकडे जाणून बुजून दुर्लक्ष करत आहेत. या विद्युत प्रवाह करणाऱ्या तारेमुळे जीवितहानी होण्याचा मोठा धोका असून देखील संबंधित महावितरणच्या अधिकाऱ्यांनी याची दाखल घेत नसल्यानं स्थानिक नागरिकांकडून सांगण्यात येत आहे. त्वरित हे तार स्थलांतरित करण्यात यावे, जेणेकरून कोणाचा निष्पाप जीव यामुळे जाणार नाही. महावितरण कंपनीनं स्वतःच्या मेंटेनन्स खर्चामधून विद्युत पुरवठा करणारी तार काढण्यात यावी. महावितरण कंपनीची चूक असून देखील गरीब व अल्पसंख्याक प्लॉटधारकांनी स्वतः खर्चातून हे काम करावं असं देखील संबंधित अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलं आहे. मात्र हा खर्च गरीब व अल्पसंख्याक लोकांना शक्य नसल्यानं जीवाची पर्वा न करता बऱ्याच प्लॅटधारकांनी घराचं बांधकाम देखील केलेलं आहे. मात्र शासनाच्या नियमानं खाजगी प्लॉटवरून तार गेल्यानं महावितरण कंपनीनं स्वतः मेंटेनन्समधून खर्च करून विद्युत तोटा करणारी तार स्थलांतरित करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे.
पलाट आहे इथे घर बांधण्यासाठी मी पत्रिकाचा एक अर्जसुद्धा दिलेला आहे. गट नंबर गट नंबर एकशे सत्तेचाळीस अब्लिक दोनमध्ये पलाट नंबर सात आहे माझा. त्याच्या मी ब- घरकाम बंद केलेलं आहे. घरकाम होऊ नाही शकतं, याच्यामुळे तार माझे पलाटवर गेलं आहे, ते तार पुढे घेण्याची विनंती आहे.
तक्रार दिली आहे का तुम्ही?
तक्रार दिलेली आहे.
चालेल, ठीक.
अ, नमस्कार, मी कजगावमधून अ, आमच्या प्लॉट एरियामधून बोलत आहे. आमचं इथे प्लॉट आहेत आणि या प्लॉटांमध्ये या अ, एकशे शेहेचाळीस एकशे सत्तेचाळीस दोन मधील मधील जे प्लॉट आहेत आमचे, या प्लॉटांवरून या विद्युत वाहिनीच्या तारा गेलेल्या आहेत आणि या तारांमुळे आम्हाला घर बांधण्यास आणि कोणतेही काम करण्यास अतिशय अडचणीचे होत आहेत.
एकशे सत्तेचाळीस अब्लिक दोन सत्तेचाळीस.
त्यामुळे माझी एम एस सी बीला नम्र विनंती राहील की त्या अधिकाऱ्यांनी लवकरात लवकर याची दखल घ्यावी, कारण की जर इथं काही जीवितहानी झाली तर त्याचा जबाबदार मग कोण राहील? प्रशासनाने याची तात्काळ दखल घेऊन त्या संबंधित लवकरात लवकर कारवाई करावी आणि या केबल वायरींना एक तर मागे किंवा पुढे स्थलांतरित करून आम्हाला घरे बांधण्यासाठी जागा मोकळी करून द्यावी, ही अशी आमची प्रशासनाला प्रशासनाला नम्र विनंती आहे.
सदर गट नंबर एकशे सत्तेचाळीस ऑब्लिक दोन यामधील काही जे प्लॉट धारक आहेत त्यांच्या घराच्या वरनं जे विद्युत प्रवाह जो गेलेला आहे तो त्वरित प्रशासनाने व महावितरणाच्या कर्मचाऱ्यांनी हा लक्ष देऊन, जातीने लक्ष देऊन हा जे तारा लोंबकणाऱ्या तारा आहेत त्या लवकरात लवकर काढण्यात यावे, कारण की या तारांमुळे होणाऱ्या ज्या दुर्घटना आहेत त्या ता टाळता येतील.
हं.
अन्यथा हा जो विषय जो गंभीर विषय बनत चाललेला आहे दिवसेंदिवस. आता लोक जे लहान मुलं इथं खेळतायत, जे लोक घर बांधणार आहेत त्यांच्यासाठी ते जागा सोडावी लागते.
लहान लहान मुलं इथं खेळतात,
अन्यथा आम्ही जे ग्रामस्थ आहेत या भागात जे रहिवासी आहेत ते आम्ही डायरेक्ट महावितरणच्या ऑफिस समोर जाऊन आंदोलन किंवा काहीतरी असं उपोषण करू की जेणे क सरकारचे गांभीर्याने आमच्याकडे लक्ष देईल.
त्याची जीवित
टोकाचे पाऊल उचलावं लागेल.
धोक्याचे लवकरात लवकर हे पाऊल उचलून हे जे धोक्याचे जे पाऊल आहेत म्हणजे गाडले गेलेत, दोघं भिंतींच्या आडमध्ये जे जात आहेत विद्युत प्रसारात, ते काही सकाळी समजा काही लेडीज जर वरती गेली, जर त्याच्या कपडे धुण्याचे कपडे टाकताना किंवा स्पर्श झाला, काही लागलं लुगलं, जर लटकलं लुटकलं, याला सर्व सर्वक्ष जबाब जबाबदार जे ते महावितरणचे अधिकारी असतील, याची तुम्ही फक्त नोंद घ्यावी व लवकरात लवकर ते काढून मोकळं करावे.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.